16, 17.
तिचा डान्स पण बघा आमच्या हिमालय छकुलीचा.
नमस्कार मित्रांनो, आज आम्ही इथे चौघेजण एकत्र आलेले आहेत आणि आमचा एकत्र येण्याचं कारण की तुम्हाला व्हिडिओच्या थंबनेलवरनं नक्कीच समजलं असणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप मस्ती एन्जॉय तुम्हाला बघायला भेटणार आहे.
तर व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं असेल तर पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा.
आणि बाकीच्या व्हिडिओ आहेत त्याची मजा घ्या आणि त्या व्हिडिओला लाईक करा.
तर मित्रांनो, चला आपण बघूया की हा आमचा vlog, मस्ती vlog कसा असणार आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की समजणार आहे की आमचा vlog कसा असणार आहे. तर तुम्ही ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हा जो vlog आहे, मस्ती vlog, हा आम्हाला आमच्या प्रक्षेपबाईने सजेस्ट केलेला आहे. तर तुम्ही नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर चला आपण प्रॅक्टिकली जाणून घेऊया की आपला vlog कसा असणार आहे. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्हाला गेम हा आम्ही आता समजवतील की आमच्यासमोर हे 4 डिश आहेत आणि ह्या डिशमध्ये मॅगी आहे आणि हा आमचा गेम कसा असणार आहे,
जो पहिले म्हणजे लवकर संपेल ना डिशमधला तो विनर, म्हणजे एक मिनिटाचा टायमिंग असेल, ते टायमिंगनुसार विनर ठरवलं जाईल. आणि जो हरणार आहे बघा त्याला एक स्पेशल डान्स आहे. डान्स म्हणजे कसला आहे,
आणि तो सुद्धा साडी नेसून.
साडी नेसून.
साडी नेसून ते पण. तर बघा तुम्हाला कशी मजा येते.
आणि
आता चालू करणार आहेत आम्ही खायला.
आणि
पहिली स्टार्टिंग कोणाचे आम्ही लॉस टाकतील, कोणाला हे नाही म्हणा. तर आमचे आता लॉस टाकून झालेले आहेत आणि पहिली बारी ही प्रक्षेप दादाची आलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो.
आता आमची डिश 3 स्टार्ट.
अमन स्टार्ट कर. 1 2 3 स्टार्ट.
प्रक्षेप बाय आणि 10 सेकंद, 12 सेकंद, 13 सेकंद, 14
बघूया किती सेकंदात खात आहेत.
ही हलका.
सेकंद, 15, 16, 17, 19, 20. Time up, time up.
थांब थांब थांब, नाही नाही,
हो गया, हो गया, हो गया.
संपून दे, संपून दे.
पूर्ण तो
संपव, संपव, सर्व संपव, सर्व. Time up, time up.
35 second, 34, 34, 35 आणि
35 second.
35 सेकंद, 35 सेकंदाचा झालेला आहे.
36 सेकंद, 35 पॉईंट. टायमिंग लिहून ठेव, टायमिंग लिहून ठेव त्याचा.
हा, हे टायमिंग
35 सेकंदाचा झालेला आहे टायमिंग
35.47.
थांब थांब थांब.
त्याचा. आणि आता दुसरी बारी आमची अमनची आहे,
ए यान कोवास चालू ठेवील तू कोवास.
हे नाही नाही नाही, चालू बरोबर केलं.
अमनची आहे. तर आता चला बघूया आता अमन काय करणार आहेत, किती सेकंदात संपवणार आहेत ते बघूया आता.
ए नाही, चुकली नाही, चुकली नाही.
आणि त्यांनी त्याच्याहून जास्त केलं तर आम्हाला त्याच्याहून कमी करायला लागेल.
ए चुकली गेली यान.
चला बघूया आता, चला.
आणि आता प्रक्षेप दादानंतर दुसरा नंबर लागला आमचे अमन भाऊचा.
पोपनीस पोपनीस पोपनीस.
अमन भाऊ, तुला ही डिश 1 मिनिटाच्या अगोदर संपवायचे आहे. आमच्या प्रक्षेप भाऊने 35 सेकंदाच्या आत संपवले आहे. आता अमन बघूया किती मिनिटात संपवतोय डिश. तर टायमिंग स्टार्ट नाव.
अमन, अमन, 30,
अमन, अमनला जात नाही अजून.
4, 5,
किती सेकंद झाले? I I I I.
पूर्ण संपव, पूर्ण संपव, पूर्ण संपव.
हे बघ. किती सेकंद झाले? 33 सेकंद झालेले आहेत.
33, 34, 35, 36, 37,
33,
अमन
38,
37,
41, 42, बापरे.
49.
50, एक मिनिट.
1 मिनिट.
अजून नाही, अजून नाही, अजून नाही, तोंडामध्ये आहे.
हा पूर्ण संपव.
लवकरात लवकर
थांब, तोंडातला पण संपवायचा आहे.
आणि दाखवा.
आरामात आरामात भाई. हा लिमिट क्रॉस झालेले आहे. हळू हळू खा, काही नाही काही नाही, सर्व संपवायचे हळू.
हा
हा व्हेरी गुड.
थांब, किती किती झालं?
1:25.
1 मिनिट 25 सेकंदाचा हे झालेलं आहे.
हे बाहेर बाहेर.
तर आमचे अमनबाईने 1 मिनिट 25 सेकंद लावले मॅगी संपवायला आणि प्रक्षेपचा होता 35 सेकंद. आता हिमालयाची बारी आहे, तर आता हिमालय किती सेकंदात संपवणार आहे तर बघूया. आता चला स्टार्ट करूया.
ठीक आहे.
चल 1, चल 1,
थांब थांब थांब, हे थांब थांब, हे थांब थांब थांब, नाही
आम्हाला माहिती आहे,
काय नाही खा.
हे बघ नाटक करतो.
घे चल.
चल 1 2 3 स्टार्ट. बापरे बापरे, हा बकासूर आमचा कसं खात आहे बघा.
आम्हाला कामाला सांगतो मागे.
कमान कमान हिमालय, कमान
ये लुका.
अरे
ये खोपली, ये खोपली,
हिमालय.
खपली.
ये खोपली.
संपव संपव लवकर, बघूया. 22 सेकंद झालेले आहेत. अमनच्या सेकंदाचं कमीच ठेवायचं आहे तुला, नाहीतर तुला साडी घालून नाचायला लागणार आहे.
33, 34, 35, लवकर.
इकडे बघ, इकडे बघ.
इथे बघ ना, वरती बघ ना, थोडा वरती. हे वर बघ ना.
41, 43,
इथं बोल नको. हे वर बघ ना, वर भाई, वर वर.
46, 47.
बापरे, यांनी पण 51 सेकंद झालेले आहेत, अजून संपवली नाही.
बापरे,
हे बघा किती आहे अजून खायची बाकी. अमनचा तर रेकॉर्ड थोडा जास्तीच आहे. यांनी लावला 1:06. चला बघूया. नाही संपला.
रे.
त्याला हसत होता. आता तुझी बारी आली, कसं वाटतं?
संपव संपव, नाहीतर साडी घालायला लागेल.
तोंडातली संपव, संपव तोंडातली.
तोंडातली संपवायला लागेल पूर्ण.
बघा ते चेहरा बघ कसा झालाय.
हनुमान.
तोंडातली.
अमनच्या पेक्षा जास्त गेला हा. तोंड बघा, तोंड बघा कसा गेला. किती सेकंद झाले हे बघा, 1:47 आणि अजून संपवत नाही हा.
1:50, 49, 1:49.
चला किती,
49, 1:49.
1:49चा झालेला आहे. आणि
दादाची बारी. आता बघू हा किती मिनिटात संपवतो, किती मिनिटं किती सेकंदात संपवतो ते बघू आता आपण.
किती सेकंदात, किती मिनिटं किती सेकंदात.
Time start.
Start.
गेला गेला गेला. ए जैनेश भाई, जैनेश वरती बघ, वरती बघ.
ए ज्ञानेश इथे बघ.
आरामात आरामात का भाई, मी सर है. हिमालय भाई के अभी बारी आने वाली है, कुछ तो नया करना पड़ेगा हिमालय भाई को. <laughs> आणि 30.
तर आता जैनेच्या हातून पण संपेल वाटते लवकर मॅगी.
मला तर वाटतं लवकरच संपणार आहे.
40 सेकंद झाले आता,
आरामात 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 आरामात.
अजून 1 मिनिट आहे जैनेशकडे.
जो लवकर खातो तो जास्त बुकाड असतो. <laughs> म्हणजे
ठेवायचं नाही म्हणजे ताटलीमध्ये.
थोडी पण नाही.
तोंड बघ.
ते आहे बघ, आहे बघ, आहे बघ.
आणि बुक्कड बुक्कड नंबर 4 इकडे बघ. अमनच्या अगोदर संपवलेले आहे, म्हणजे हिमालयला वाटते आता साडी घालून डान्स करायला लागणार.
तर आमचा हिमालय हा हरलेला आहे.
झालेला आहे. 1 मिनिट 49 सेकंद लावलेले आहे
त्यांनी 1 मिनिट 41 49 सेकंद लावलेले आहेत. तर आता त्याला साडी नेसवणार आहात आम्ही. तर आता आमची थांबा, आता आमची बाय सजून येणार आहे, बघूया आता तुम्हाला दाखवतो.
आणि तो डान्स करणार आहे. डान्स बघा तुम्ही त्याचा.
आणि तिचा डान्स पण बघा आमच्या हिमालय छकुलीचा. चला आता.
बाली बाली बाली.
तर हे बघा आमची छकुली सजून आलेली आहे, साडी वगैरे घालून कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. आणि आमचा प्रक्षेप बाई हा सॉन्ग लावणार आहे आणि त्या सॉन्गवरही आमची छकुली डान्स करणार आहे.
काय गेम.
आणि तुला कसं वाटते साडी घालून सांग तू.
हे बघा मित्रांनो, हा जो गेम होता ना खायचा, हा याचा गेम होता प्रक्षेप भाईचा. आणि हे तिघे पण बुक्काड आहेत, खाण्यामध्ये खूप बुक्काड आहे. आणि मी काय करणार, 2 मिनिटामध्ये खाला. खूप थकलेला होता अमन पहिला, खूप हसला म्हणून जास्त वेळ लावला मी खायला. चलूया एक एन्जॉय, यांच्यासोबत एक डान्स करतो फनी मी सुद्धा.
करेल प्रक्षेप बाई लाव सॉन्ग आपला.
डीजे.
हसणार हसणार.
क्या चाहिए मुझे, क्या चाहिए, क्या चाहिए मुझे, क्या चाहिए? पैसा फेंक, तमाशा देख, नाचेगी पिंकी फुल टूले। अरे पैसा फेंक, तमाशा देख, नाचेगी पिंकी फुल टूले। हाजिर है सारे सरदारों की, मुंबई की ना दिल्ली वालों की, पिंकी है पैसे वालों की। मुंबई की ना दिल्ली वालों की, पिंकी है पैसे वालों की। मुंबई की ना दिल्ली वालों की, पिंकी है पैसे वालों की।
ते पण ते पण.
मित्रांनो, हा गेम तुम्हाला कसा वाटला? आमच्या प्रक्षोभबाईचा गेम मला तर बिलकुल आवडला नाही, कारण की डाव हा माझ्यावरच आला. कारण की आता मी नेक्स्ट गेम मी चॅलेंज करतो या लोकांना आणि मी थकवतो. मग आमच्या जैनेशबाईचा डाव माझ्यावरच असतो. जैनेशबाईला खूप हसी येते, कारण की हिमालयबाईचा राज्य आला म्हणजे जैनेश भाऊ खूप हसणार.
म्हणजे हा माझा हा फेवरेट आहे.
आणि माझा नेक्स्ट डाव हा अमन आणि याच्यावर आहे. ही आमची बाय, जी आमच्या V Squadमध्ये डेली डेली साडी नेसून मस्त डान्स करत असते आणि त्याचा डाव त्याने माझ्यावर आज घेतला, कारण की मी त्याला प्रत्येक रील्समध्ये मी त्याला साडी घालायला सांगतो आणि आमच्या अमन भाऊला, पण त्यांना हा राग आमच्यावर उतरवायचा होता, म्हणून त्यांनी हा कॉम्पिटिशन आमच्यामध्ये ठेवला मॅगी खायचा. तर नक्कीच मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ
तर हा आमचा vlog तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमचा vlog हा आताच इथेच एंड करत आहोत आम्ही आणि नेक्स्ट vlogला तुम्ही नक्की जोडून राहा आम्हाला. चला बाय.